नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव पुन्हा अपडेट झालेले आहे आणि ज्या व्हिडिओच्या पहिल्या माध्यमातून तुमचे जिल्हा किंवा तुमची बाजार समिती पहिल्या व्हिडिओमध्ये नव्हती, तर या व्हिडिओमध्ये तुमची असू शकते. मित्रांनो, आपण जे बाजारभाव सांगणार आहे किमान दर, कमाल दर आणि सर्वसाधारण दरमध्ये या सविस्तर माहितीनुसार सांगणार आहे. तर किमान दर म्हणजे कमीत कमी भाव, कमाल दर म्हणजे जास्ती भाव आणि सर्वसाधारण दर म्हणजे सारखा भाव, अशा स्वरूपातून आपण बाजारभाव सांगणार आहे. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया. पहिली बाजार समिती, तिचं नाव आहे राहता. आवक झाली 4 क्विंटलची, किमान दर भेटला 4005 रुपये, कमाल दर भेटला 4005 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4005 रुपये. पुढची बाजार समिती धुळे, आवक झाली 99 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4075 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4030 रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर, आवक झाली 90 क्विंटलची, किमान दर भेटला 3795 रुपये, कमाल दर भेटला 4215 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4060 रुपये. यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक झाली 10,659 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4191 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3995 रुपये. पुढची बाजार समिती सांगली, आवक झाली 100 क्विंटलची, किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 5100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4996 रुपये. यानंतरची बाजार समिती परभणी, आवक झाली 940 क्विंटलची, किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4310 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4250 रुपये. यानंतरची बाजार समिती नागपूर, आवक झाली 2145 क्विंटलची, किमान दर भेटला 3550 रुपये, कमाल दर भेटला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3963 रुपये. यानंतरची शेवटची बाजार समिती कोपरगाव, आवक झाली 358 क्विंटलची, किमान दर भेटला 3000 रुपये, कमाल दर भेटला 4151 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन सोयाबीन बाजारभाव अपडेट. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून आपण या कमेंटच्या वर एक व्हिडिओ आपण.